श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 25 ब्राह्मणांचा हट्ट. श्री गणेशाय नमः. गुरुलीलांचे वर्णन कितीही ऐकले तरी नामधारकांची उत्कंठा ही वाढतच होती. त्यांची जिज्ञासा पाहून सिद्धांनी आणखीन एक कथा सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, विदुरा नावाच्या नगरात यवन वंशाचे एक राजे होते. ते मोठे क्रूर होते. ते ब्राह्मणांचा द्वेष करत असे. ते प्राण्यांची हिंसा करत असे. ब्राह्मणांना आपल्यासमोर वेद म्हणायला सांगत. जो जास्त विद्वान वेदवत्ता असेल त्याला मी खूप द्रव्ये देईन आणि त्याचा मान करेन असे सांगून ब्राह्मणांकडून वेद म्हणून घेत असे. हिंदू यज्ञात पशुहिंसा करतात, मग आम्हा यवनांना का दोष देतात असे विचारत असे. ज्यांची विद्वत्ता त्यांना पटे त्यांना मोठी दक्षिणा तो देत असे. मग काय, द्रव्यासाठी अनेक लोभी ब्राह्मण त्यांच्याकडे जाऊ लागले. एकदा दोन ब्राह्मण त्यांच्याकडे येऊन म्हणाले, आम्ही तिन्ही वेद उत्तम जाणतो. त्या बाबतीत आमच्याशी वाद करून आम्हाला जिंकील असा या देशात कोणीही नाही. तेव्हा राजांनी स्वाभिमानाने आपल्या नगरातील विद्वान ब्राह्मणांना वाद करण्यास बोलवले. पण सर्व ब्राह्मणांनी त्या दोन ब्राह्मणांएवढे आम्ही ज्ञानी नाही असे म्हणून त्यांचा मान ठेवला. त्यावेळी राजांनी त्या दोघांना सर्व ब्राह्मण वृंदांचे प्रमुख म्हणून घोषित केले. त्यामुळे ते दोघे गर्वात चढले व राजाला म्हणाले, आम्हाला वाद करण्यास कोणी मिळत नाही, आमचे श्रेष्ठत्व सिद्ध करता येत नाही, त्यामुळे आमचे शिक्षण व्यर्थ झाले असेच वाटू लागलेले आहे. आम्ही दिग्विजयासाठी जातो आणि जे वाद करतील, पराभूत होतील त्यांच्याकडून जयपत्र घेतो. जे आमची श्रेष्ठता मान्य करतील त्यांच्याकडूनही आम्हाला जयपत्र मिळावे. त्याप्रमाणे राजांनी त्यांच्याजवळ अधिकारपत्र दिले. ते अनेक नगरे हिंडत हिंडत दक्षिणेस कुमसी गावात आले. त्याच गावात त्रिविक्रम भारती हे ब्राह्मण राहत होते. त्रिविक्रम भारती तिन्ही वेद जाणतात अशी कीर्ती ऐकून ते त्यांच्याकडे आले आणि वाद घाला नाहीतर जयपत्र लिहून द्या असे म्हणू लागले. त्रिविक्रम भारती सुज्ञ होते. त्यांनी आपण अज्ञानी आहोत असे सांगितले. मी जर विद्वान असतो तर अरण्यासारख्या छोट्या गावात कशाला राहिलो असतो?
मी पण राजाकडून मान मिळवला असता असे म्हणू लागले. तेव्हा ते जयपत्र लिहून मागू लागले. ते त्रिविक्रम देईनात. ते फारच आग्रह करू लागले. तेव्हा त्यांनी गाणगापुरास स्वामी नृसिंह सरस्वतींकडे जाऊया, तेथे मी जयपत्र लिहून देतो अशी बोली केली. त्रिविक्रम म्हणाले, तेथे गुरूंच्या आज्ञेने जे काय करायचे ते करतो. ते विप्र कबूल झाले. त्रिविक्रम भारतींची योग्यता त्यांनी ओळखली नाही. त्रिविक्रम भारती चालत निघाली तर ते मेन्यात बसून निघाले. नृसिंह सरस्वतींजवळ आल्यावर त्रिविक्रम भारतींनी सर्व वृत्तांत त्यांना सांगितला आणि आर्ततेने त्यांच्या चरणांना वंदन केले. त्यांची करुणा येऊन स्वामींनी त्यांना उठवून सर्व तपशील विचारला. तेव्हा दोन ब्राह्मण ज्ञानबळाने जयपत्रे मागत आले आहेत वगैरे सगळे सांगितले. तेव्हा श्री गुरूंनी त्या विप्रांची विचारपूस केली आणि उगीच तापसी संन्यासी लोकांशी कशाला वाद घालता, आम्हाला वादात स्वारस्य नाही वगैरे म्हणून त्यांना वादापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. पण ते विप्र वेदज्ञानाबाबत चर्चा कराच असा हट्ट धरून बसले. गुरूंनी त्यांना म्हटले, तुम्ही गर्व करू नका. गर्वाने रावण गेला, बाणासूर गेला, गर्वाने अनेकांचा नाश झाला आहे. अशी अनेक उदाहरणे पुराणात आढळतात. तुम्हाला येते तरी काय? त्यावर ते विप्र म्हणाले, आम्हाला साडंग संहिता तिन्ही वेदांची येते. मग मी काय सांगतो ते तुम्हाला माहीत असेलच. असे म्हणून श्री नृसिंह सरस्वतींनी वेदांची माहिती यथाक्रम सांगण्यास सुरुवात केली. सिद्ध म्हणाले, आता पुढे काय अपूर्व घटना घडल्या त्या ऐका. 25वा अध्याय समाप्त. धन्यवाद.